Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री संत सोपान महाराज आषाढी वारी पालखी सोहळा 3 जुलै या दिवशी प्रस्थान होणार असून श्री क्षेत्र सासवड ते श्री क्षेत्र पंढरपूर ज्येष्ठ वद्य 12-13 बुधवार दिनांक 3 जुलै 2024 ते आषाढ शुद्ध 15 रविवार दिनांक 21 जुलै 2024 असा राहणार असून यामध्ये 3 जुलै बुधवार सोपानदेव मंदिरातून सोपान काकांची पालखी प्रस्थान होणार आहे. श्री संत सोपानदेव महाराजांची पालखी सोहळ्याचं नियोजन कसे असणार आहे या संदर्भात आपल्या सह्याद्री 24x7 या मराठी न्यूज चॅनलशी बोलताना या संदर्भातील माहिती सोहळा प्रमुख ॲडव्होकेट गोसावी महाराज यांनी सांगितली. आपण पाहत आहात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्र एव्हाना संपूर्ण देशामध्ये जी वारकरी संप्रदायाची पारंपरिक वारी आषाढी एकादशी पंढरपूरला होत असते. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधनं, संपूर्ण जगभरातून या वारकरी पंथाचे लोक या वारीमध्ये येतात आणि संत ज्ञानोबा महाराज, संत सोपानकाका महाराज, मुक्ताई यांचं नामस्मरण करत, संत तुकोबाराय यांचं नामस्मरण करत या पालख्या पुण्यामधनं पंढरपूरकडे रवाना होत असतात. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधनं भरपूर दिंड्या या सोहळ्यामध्ये सोपानकाकांच्या पालखीबरोबर असतात. या पालखीचं नियोजन या पालखीचे प्रमुख विश्वस्त त्रिगुण गोसावी महाराज तसेच हरी काका यांच्या माध्यमातून होत असतं आणि संपूर्ण पुरंदर तालुक्याचं वैभव संत सोपानदेव महाराज, ज्ञानोबा माऊलींचे छोटे बंधू यांच्या पालखीचं प्रस्थान सकाळी 11 वाजता 3 तारखेला होणार आहे. या संदर्भात हरिकाका सांगतील आपल्याला.
पालखीचा मार्ग पांगारा मार्गे, पांगारा, मांडकी, निंबूत, नंतर सोमेश्वर नगर, कोराळ, बारामती, लासुर्ण या मार्गाने अकलूज, बंडी शेगाव असे मार्गाने
पंढरपूरला जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या जे दिंड्यांचं रजिस्ट्रेशन आहे आपल्या पालखीबरोबर किती झालेलं आहे?
ते 105 दिंड्या आमच्या पालखीबरोबर असून
105 दिंड्या आपल्या सोपानदेव महाराजांच्या बरोबर असतात.
अंदाजे 1 लाखाच्या आसपास समाज असतो.
प्रशासनाच्या वतीने आपल्या पालखी सोहळ्यासाठी काय काय नियोजन केलेलं आहे आणि आपल्या विश्वस्त मंडळ जे सोपानदेव विश्वस्त मंडळ आहे इथलं ट्रस्टच्या माध्यमातून काय नियोजन केलेलं आहे?
शासनामार्फत सगळं आरोग्य सुविधा मिळतात, पोलीस बंदोबस्त असतो, नंतर आपले जनावरांसाठी जे पहिलं त्यांचे डॉक्टर असतात. शासनाचे पूर्ण सहकार्य.
शासनाचं पूर्ण सहकार्य म्हणजे आरोग्य असेल, पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र शासन असेल किंवा एव्हाना आपलं ट्रस्टी मंडळ संपूर्ण सोहळ्यासाठी मोठ्या ताकदीने उतरणार आहे. तर सर्वसाधारणपणे या पालखी सोहळ्यासाठी आपल्या सोपानदेव महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी किती वारकरी बरोबर असतात एक अंदाज?
साधारण 1 लाखाच्या आसपास वारकरी असतात बरोबर.
अच्छा,
105 दिंड्यामध्ये प्रत्येक दिंडीत साधारण 500-600 लोक, काही दिंड्यात जास्त 800, 900, 1000 असे 1 लाखाच्या आसपास समाज आहे.
आपली तयारी पूर्ण झालेली आहे.
हो.
सासवडमधनं प्रस्थान ठेवताना माऊलींची पालखी इथे येते आणि नंतर भेट घालून नंतर आपल्या पालखीचं प्रस्थान.
माऊलीची पालखी एकादशीला इथे येणार आणि द्वादशीला आम्ही इथनं निघणार. माऊलीचा 2 दिवस मुक्काम असतो, ते त्रयोदशीला निघतात.
ओके महाराज, अशा प्रकारे हा जो सोहळा आहे श्री संत सोपान महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असताना मंडळाचे ट्रस्टीचे जे त्रिगुण गोसावी महाराज आहेत किंवा हरी काका आहेत यांच्या माध्यमातून हा जो सोहळा पार पडण्यासाठी चांगले प्रयत्न होणार आहेत यात शंकाच नाही. आमच्या सह्याद्री न्यूज चॅनलतर्फे या सोहळ्यास शुभेच्छा. धन्यवाद.